तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं जर माझे
सिंहगड लॉ कॉलेजमधल्या प्रवेशवादाबद्दल तुम्हाला काय माहीत असायला हवं ते आता पटकन बघूया. तर गोष्ट अशी आहे की दिव्या शिंदे नावाची एक विद्यार्थिनी आहे. तिना CET सेलच्या म्हणजेच राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या प्रक्रियेतून जाऊन सुद्धा सिंहगड लॉ कॉलेजने ॲडमिशन नाकारलंय. आणि आता तिच्यात आणि कॉलेज प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर एक प्रकारचा संघर्ष सुरू झालाय. काही गंभीर प्रश्न पण उभे राहिलेत. तर यातले महत्त्वाचे मुद्दे बघूया. ओके, पहिला मुद्दा, दिव्या म्हणतीये की कॉलेजने तिला मुद्दामहून प्रवेश नाकारला. म्हणजे तिची प्रक्रिया सुरू असतानाच कॉलेज म्हणालं, अरे वेळ संपली किंवा ॲडमिशन्स फुल झालेत. हे तिच्या मते अगदी अन्यायकारक आहे. दुसरा मुद्दा, हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि फायनल ॲडमिशनचा अधिकार नक्की कुणाचा, यावरून CET sale आणि कॉलेज एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहेत. दिव्याचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे की CET सेलने तिची कागदपत्र तपासली आहेत, त्यात काही चूक असेल तर कॉलेजने लेखी द्यावं. आणि तिसरा मुद्दा, दिव्याने कॉलेजवर काही सिरियस आरोप केले आहेत. म्हणजे कसं, जाणीवपूर्वक लेट करणं, इनडायरेक्टली डोनेशन मागणं, लाखोमध्ये सीट्स विकणं आणि म्हणे ॲडमिशनसाठी ओळख वापरा असं सुचवणं. यामुळे तिला वाटते की तिची फसवणूक झालीय किंवा काहीतरी गैरप्रकार झालाय. सो थोडक्यात काय, तर कॉलेज ॲडमिशन प्रोसेसमधल्या काही कथित त्रुटी आणि गैरव्यवहाराविरुद्ध एका विद्यार्थिनीचा हा लढा आहे.